प्रवरा फुटवेअर संगमनेर 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा आणि माहुली गावच्या हद्दीतील 5 दुकानांची शटर उचकून चोरी झाल्याची घटना बुधवारी 17 जुलैला मध्यरात्री ते पहाटेच्या दरम्यान घडली आहे. नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गालगत आंबे खालसा फाटा परिसरामध्ये Rahul electrical, unique hair cutting salon, Swastik agro ही दुकानं आहेत. नेहमीप्रमाणे व्यावसायिक रात्रीच्या वेळी दुकानं बंद करून घरी गेले, तर पहाटेच्या वेळी त्यांना दुकानात चोरी झाल्याचं दूरध्वनीवरून समजलं. त्यानंतर या व्यावसायिकांनी तातडीनं धाव घेत पाहिलं तर सर्वांचे शटर उचकटलेले होते. यामध्ये मोटारी, शेगडी, shave machine, head massage machine, रोख रक्कम चोरी झाल्याचं निदर्शनास आलंय.
माझं मोबाईलचं दुकान आहे, तर माझ्या शेजारी इलेक्ट्रॉनिक दुकान, शेजारी नाव्याचं दुकान आणि फिटरचं दुकान, एक खता औषधाचं गोडाऊन आहे. ही सगळी दुकानं रात्री फोडण्यात आली आणि फोडून त्यातला थोडा थोडा मुद्देमाल, नाव्याच्या दुकानातलं सामान असेल किंवा राहुलच्या दुकानातले मोटरी असतील, चोरी गेल्या. पण आमची इच्छा नाही की पोलीस स्टेशनला जावं आणि ती कोणत्याही पद्धतीची कंप्लेंट करावी, कारण कोणत्याच आत्तापर्यंत माझ्या तर 10 वेळा चोऱ्या झाल्या, कोणत्याच चोरीचा तपास लागला नाही. आणि तपास लागला तरी ते फिर्याद द्या, फिर्याद देऊन आपणच गरके घालत बसा. या पोलिसांचं काम आहे, त्याच्यामुळे ते नकोच वाटतं, कोणतीच गोष्ट नको वाटते की पोलीस स्टेशनला जावं आणि आम्ही काय तक्रार करावी. तरी प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी आणि आम्हाला न्याय द्यावा, कारण आम्ही काहीच करू शकत नाही. CCTV कॅमेरे बसवले तर CCTVचं DVR चोरून नेला जातो, करायचं काय?
रात्रीच्या 1, 2, 3 वाजताच्या दरम्यान चोरी झाली. शेटर उचकले गेले आमचे. 40-50 हजाराचं मटेरियल गेले चोरी. मोटरी गेल्या, इलेक्ट्रिक शेगड्या गेल्या, असं भरपूर असं मटेरियल गेलं. थोडीफार कॅश होती. आणि सकाळी पहाटे येऊन आम्ही इथं आलो तेव्हा आम्हाला कळालं शेजारचे 1-2 दुकानं फोडले गेले. आणि आता तक्रार करायची तर इच्छा नाही आम्हाला पोलीस स्टेशनला, कारण याआधी पण आमचं 4-5 वेळा दुकान फोडले गेलं, त्याचाही तपास लागलेला नाही.
तर माहुली परिसरातील हॉटेल साई आणि साई जनरल स्टोअर्स या दुकानांचेही शटर चोरट्यांनी उचकल्याची माहिती सतीश भुजबळ आणि महेंद्र भुजबळ यांना समजली. त्यात रोख रक्कम चोरी झाली आहे असं सतीश भुजबळ यांनी सांगितलंय.
रात्री 2-2:30च्या दरम्यान या ठिकाणी चोरी झालेली आहे. दोन्ही दुकानं फोडून त्याच्यामधले बरंच असं सामान त्या ठिकाणी चोरी गेलेलं आहे.
काउंटरचे ड्रावर सगट त्या ठिकाणी पैशाची सुद्धा चोरी झालेली आहे. तरी ही चोरांचा शोध, कारण भरपूर पठार भागामध्ये गेली काही दिवसापासून चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. रात्री घारगाव या ठिकाणी सुद्धा चोरी झाली. रोडच्या हद्दीमध्ये प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी चोऱ्यांचं सत्र चालूच आहे. मी सर्व या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने, खंदमाळच्या ग्रामस्थांच्या सर्वांच्या वतीने मी पोलीस प्रशासनाच्या ठिकाणी विनंती करतो की जे चोरींचे सत्र चालू आहे त्याचा छडा या ठिकाणी लावावा आणि या चोऱ्या थांबावा. आणि गोरगरीब जे एक तर धंदे नाही तरी आम्ही या ठिकाणी कोणत्या पद्धतीने पोट भरत आहे आणि त्याच्यामध्ये या चोऱ्या चालू आहेत, त्या चोऱ्या लवकर लवकर थांबावं एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो.
दरम्यान पठार भागामध्ये एका पाठोपाठ एक चोऱ्यांचं सत्र सुरू आहे. त्यामुळं व्यावसायिक हतबल झालेत. तक्रारी दाखल करूनही चोरट्यांचा तपास लागत नाही. यामुळं तक्रारी करून उपयोग काय असा प्रश्न व्यावसायिकांमधून विचारला जातोय. घारगाव पोलिसांनी आता तरी ॲक्शन मोडवर येऊन चोरट्यांना जेरबंद करावं आणि झालेल्या चोऱ्यांचा तपास लावावा अशी मागणी आता नागरिकांमधून होऊ लागली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.